Nashik महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा बिगुल वाजताच शहरातील राजकीय वातावरणाला वेग आलाय. प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मध्ये नगरसेवक पदासाठी निवडणूक चुरशीची होताना दिसत आहे. या प्रभागातून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार कैलास मोरे, किरणताई चव्हाण, माधवी सूर्यवंशी व दत्तात्रय सूर्यवंशी उमेदवार रिंगणात उतरले असून त्यांच्या प्रचाराला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळतोय. प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मध्ये ब गटातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार किरणताई च- प्रवीण चव्हाण या नगरसेवक पदासाठी उमेदवारी लढवीत असून प्रभागातील नागरिकांच्या आग्रहातून निवडणूक लढ- लढवीत आहे. त्यांच्या प्रचाराला परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळतोय. किरणताई चव्हाण यांचे पती प्रवीण चव्हाण हे सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर राहिले असून परिसरातील नागरिकांच्या सुखदुःखात सक्रिय सहभाग घेत असतात. त्यामुळे त्यांचा सामाजिक विश्वास आणि संपर्काचा लाभ प्रचारात स्पष्टपणे दिसून येत आहे. प्रभागातील पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज यांसारख्या मूलभूत समस्यांबाबत नागरिकांमध्ये असलेली अपेक्षा पूर्ण करण्याचे आश्वासन किरणताई चव्हाण यांनी दिले. निवडून आल्यानंतर प्रभागातील प्रत्येक समस्या प्राधान्याने सोडविण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले जातील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. सर्वसामान्य नागरिकांच्या सहभागातून उभ्या राहिलेल्या उमेदवारांना मिळणारा वाढला वाढता प्रतिसाद लक्षवेधी ठरत असून निवडणूक अधिकच चुरशीची होण्याची चिन्हे दिसत आहे.
नाशिक महानगरपालिकेचा बिगुल वाजला आहे. प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मधून ताई या ठिकाणी उमेदवारी लढवित आहे. प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळतो आहे, काय सांगाल?
नक्कीच गेल्या महिन्याभरापासून निवडणुकीची रणधुमाळी आपण पाहत आहात. प्रतिसाद म्हणजे सांगायचं म्हटलं तर गेल्या वीस पंचवीस वर्षापासून या परिसरात आम्ही लहानसे मोठे झालो आहे. परिसरातला आम्हाला सगळा अभ्यास झालेला आहे. त्याच्यामुळं परिसरात ना परिसरातल्या नागरिकांच्या काय समस्या आहे त्या आम्ही सगळ्या फेस करतोय स्वतः एक नागरिक म्हणून. आणि फिरताना सर्व लोक आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहे. तुम्ही जर बघू शकता, आज ज्या महिला उभा आहे तर या महिला कुठून आम्ही भाड्याने आणलेल्या नाही, तर या माझ्या गल्लीतल्या महिला आहे, शेजारच्या महिला आहे, कॉलनीतल्या महिला आहे, या स्वतःहून आमच्यासोबत फिरताय. तर का फिरताय? सर्वसाधारण उमेदवार आहे आणि त्यांनी तळमळ बघितली आहे. युवक उमेदवार आहे, ते बघताय. गेल्या दहा वर्षापासून, मुलगा वयाच्या सतराव्या वर्षापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा युवा सेनेचा एक सच्चा कार्यकर्ता आहे आणि पक्षासाठी परिसरासाठी कसं काम करतोय, काय काम करतोय या सगळ्यांचा ते त्यांना जाणीव आहे. प्रभागात फिरताना, घरोघरी जाताना सगळ्या लोकांचा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. लोकांनी ठरवलं आहे की यावेळेस सत्ता परिवर्तन करायचं. गेल्या मागच्या प- पंचवार्षिकला ज्या लोकांना आम्ही निवडून दिलं आहे त्या लोकांनी आज तुम्ही आमचा परिसर बघा, काय केलं आहे काय नाही केलं आहे. त्या लोकांनी कुठलेही रस्ते बनवले नाही, कुठल्याही आमच्या परिसरात हायटेन्शनच्या वायरी गेल्या आहे त्या भूमिगत केलेल्या नाही, गार्डन केलेले नाही. आमच्याकडं सगळ्यात मोठी समस्या म्हणजे आमच्या इथं अनधिकृत भाजी मार्केट होतं. आम्ही वेळोवेळी नगरसेवकांना सांगून देखील ते मार्केट त्यांनी हटवलं नाही आणि आज निवडणुकीच्या तोंडावर रस्त्यांवर डांबर टाकून रस्त्यावर डांबर टाकून मतदारांचे मतं जिंकण्याचं काम हे लोक करत आहे. जनता सगळं जाणती आहे, जनता खूप सुज्ञ झाली आहे. जनता यांना कुठलीही धारा देणार नाही. काही माजी नगरसेवक दुसऱ्या प्रभागातून इथं निवडणूक लढवत आहे. गेल्या महिन्याभरापासून कचऱ्याचे डस्टबिन वाटत आहे, त्याच्यावर कमळाचं चिन्ह आहे आणि आज ते म्हणतात की धनुष्यबाणाचं बटन दाबा. तर हे तुमच्या आमच्यासाठी नाही, तर हे स्वार्थासाठी चालू आहे. ही सगळ्या जनता जाणती आहे आणि सगळी जनता आम्हाला भरघोस मताने विजय करणार आहे. विजय आमचा हा तर निश्चितच आहे, कारण दोघे भाऊ एकत्र आले आहे, ठाकरे परिवार आणि ठाकरे परिवाराच्या मागे संपूर्ण जनता ही, मुंबई असो नाशिक असो, संपूर्ण जनता ही ठाकरे परिवाराच्या मागे आहे.
प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मध्ये कुठल्या समस्या आहे आणि निवडून आल्यानंतर कशा पूर्ण करणार आहात?
प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मध्ये सगळीकडे हा प्रभागाचा जर अभ्यास केला तर इथं एकही स्लम एरिया नाही आहे. सगळे सुशिक्षित वर्ग इथं कामगार वर्ग राहतो. त्याच्यामुळं इथल्या लोकांना अपेक्षित काय आहे, चांगले रस्ते, वेळोवेळी पाणी, ड्रेनेज असतील, गार्डन असतील, लोकांना जास्त अपेक्षा नाही आहे. या सगळ्या गोष्टींची अपेक्षा लोकांना आहे. माजी नगरसेवकांनी कुठल्याही प्रकारचं काहीही केलेलं नाही. तर येत्या काळामध्ये नागरिकांनी आम्हाला संधी दिली तर आमच्याकडे खूप प्रभाग अठ्ठावीसचे विजन आहे. आम्ही प्रभागात चांगले कॉन्क्रीटचे रस्ते देणार आहोत. जिथे जिथे हायटेन्शनच्या वायरी आहेत त्या आम्ही भूमिगत करणार आहोत. ज्येष्ठांसाठी नाना नानी पार्क करणार आहोत. युवकांसाठी मार्गदर्शन शिबिर असतील, नोकरीचे शिबिर असतील, ते आम्ही राबवणार आहोत. गल्लोगल्ली चौका चौकात सी सी टी व्ही लावणार आहोत आणि महिलांसाठी संपूर्ण परिसर हा एक जबाबदार परिसर असं बनवून दाखवू की महिला आपल्या संपूर्ण माता भगिनी असतील त्या सुरक्षित राहतील.
जाता जाता प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मधील मतदारांना, नागरिकांना काय आवाहन कराल?
नक्कीच सर्व नागरिकांना मी सांगू इच्छितो, आजी माजी आपण खूप निवडून दिले, बघितलं आपण खूप पक्ष बदलताय, उलथापालथ करताय, हे तुमच्या आमच्यासाठी नाही करत आहे, तर हे सत्तेत बसण्यासाठी करताय. नागरिकांना मी सर्वांना सांगू इच्छितो की सर्वसाधारण कुटुंबातला एक वयाच्या तिसाव्या वर्षी त्याच्या पत्नीला उमेदवारी मिळाली, पत्नी तीस वर्षाची माझी, सर्वसाधारण कुटुंबातला आहे, ग्राउंडला आहे, कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही आहे, सर्वांच्या लोकांच्या इच्छेने उमेदवारी करतोय. ठाकरेंनी विश्वास टाकला, उमेदवारी दिली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आमच्या पूर्ण पॅनलला भरघोस मतांनी विजय करा एवढं सांगतो.
नमस्कार, मी किरण प्रवीण चव्हाण, प्रभाग क्रमांक अठ्ठावीस ब गटामधून उमेदवारी करते, अनुक्रमांक एक. माझं संपूर्ण अठ्ठावीस प्रभागामध्ये नागरिकांना एकच आवाहन करते की येत्या पंधरा तारखेला तुम्ही सर्वजण सुज्ञ नागरिक आहात, तर आपल्या आजूबाजूची परिस्थिती जी चालू आहे राजकारणाची ती सगळी लक्षात घेता एका सुशिक्षित नगरसेवकाला किंवा उमेदवाराला तुम्ही तुमच्या भरघोस मतांनी विजयी करा. आणि आपण सुज्ञ नागरिक आहात तर तुम्ही सर्व प्रभागाचा, सर्व लोकांचा जे उमेदवार आहेत त्यांचा संपूर्ण अभ्यास करून त्यांना संधी द्या, जेणेकरून जे त्यांच्या शिक्षणाचा किंवा त्यांचे जे काही व्हिजन आहेत ते कंप्लीट करतील. आणि तुमच्या सर्वांच्या ज्या अपेक्षा आहेत की एक नगरसेवकाकडून तुमच्या काय अपेक्षा असतात, रस्ते, पाणी, लाईट याचे जे आपल्या समस्या आहेत ते तुमच्या प्रत्येक समस्येसाठी वेळोवेळी तुमच्याजवळ हजर राहतील. एक सर्वसामान्य माणूस म्हणून तुमच्याजवळ चोवीस तास अवेलेबल राहील अशा उमेदवारालाच तुम्ही निवडून द्या, एवढीच अपेक्षा. येत्या पंधरा तारखेला तुम्ही मशाल ब गटातून मी उमेदवारी करते, मशाल ह्या चिन्हावर बटन दाबून तुम्ही भरघोस मतांनी विजयी करा. तसेच एक इंजिन आणि तीन मशाल असा आमचा पूर्ण पॅनल आहे, त्यांनाही तुम्ही विजयी मताने निवडून द्या. धन्यवाद.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.